नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जाणार आहोत आणि बघणार आहोत महाराष्ट्रातील पहिलं काचेचं पूल. आणि हे पूल बनलं आहे आपल्या शेर्पे नापणे धबधब्यावरती. आणि आता म्हणजे 4-5 दिवस झाले हे पूल बनून, तर आता आपण जाऊन बघूया कशा प्रकारे हे पूल बनले ते आणि आता त्या ठिकाणी कशा प्रकारे वातावरण आहे ते बघूया. कारण नापणे धबधबा, शेर्पे नापणे धबधबा हा बारमाही धबधबा आहे कोकणातला आणि बारमाही हा धबधबा प्रवाहित असतो, त्याच्यामुळे वर्षे 12 महिने या ठिकाणी पर्यटक येतात आणि पावसामध्ये तर वातावरण अप्रतिम असतं. शेर्पे नापणे धबधबा हा वैभववाडी तालुक्यातील धबधबा आहे आणि वैभववाडी तालुका, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि या धबधब्याचं गुगल मॅपचं लोकेशन मी तुम्हाला देईन, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता कुठूनही. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातून म्हणजे परराज्यातून सुद्धा लोकं येतात, कारण बारमाही धबधबा असल्यामुळे कायम म्हणजे या ठिकाणी त्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांची गर्दी असते. आणि हे जे आता ब्रिज बनले, म्हणजे जो पूल बनला आहे, ते आता पर्यटकांसाठी एक वेगळं आकर्षण असणार आहे. तर कशा प्रकारे ब्रिज आहे ते बघूया. तर आता आपण चाललो आहे शेर्पे नापणे धबधबा, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. तर आता मी आहे या बाजूला तळेरे आणि या बाजूला आहे कोल्हापूर. तळेरे कोल्हापूर महामार्ग आपला. आणि इथे हा वैभववाडी स्टेशनचा फाटा हा बघा, इथून आतमध्ये वैभववाडी स्टेशन. तिथून गेलात ना तर नापणे धबधबा बरोबर 4.5 किलोमीटर बोर्ड लागला इकडे, म्हणजे बरोबर 4.5 किलोमीटर. तर आता आपण तिकडे जाऊया. आणि हा म्हणजे बाकीचे पण रोड आहेत धबधब्यावरती जायला, पण पर्यटकांना एकदम सोयीस्कर रोड हा आहे, कारण डायरेक्ट तुम्ही 4.5 किलोमीटर नंतर नापणे धबधब्यावर जाता. तर हा गेला रोड आपला वैभववाडी स्टेशनला गेला रोड, आपल्याला इकडे यायचं आहे. आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर हा तुम्हाला लेफ्ट मिळेल, इथून सरळ आपण जातो धबधब्यावर. ठीक आहे, आपण इकडे खालच्या बाजूला
असून खाली
नाही, सरळ घ्या तुम्ही, पार्किंग करू शकता.
तर आत्ता आपण पोहोचलो आहे धबधब्याजवळ. नंतर आपण त्या बाजूने धबधबा पण बघूया, पण आता पहिल्यांदा मी जाणार आहे ब्रिजवरती. आणि आपण अनेक वेळा या ठिकाणी आलो आहे आणि ह्या वेळेचं मेन अट्रॅक्शन आहे ब्रिज, काचेचं पूल. हे बघा इकडे सगळं म्हणजे त्यांनी नियम लिहिले की पर्यटकांसाठी 25 लोक एका टायमिंगला फक्त ब्रिजवर जाऊ शकतात. एका वेळी एका ग्रुपने 15 मिनिटापेक्षा जास्त वेळ पुलावर थांबू नये. सगळ्या सूचना आहेत त्या. म्हणजे कॅपॅसिटी 25 लोकांची आहे ब्रिजची. मस्त वाट बनवली इकडे. हा बघा, हा आहे तो ब्रिज. पण ब्रिजचं उद्घाटन अजून व्हायचं आहे, आपण अगोदरच आलोय बघायला. आणि इथे मिळालेल्या माहितीनुसार हा 21 जुलैपासून, म्हणजे त्याचं उद्घाटन 21 जुलैच्या अगोदर होऊन जाईल आणि 21 जुलैपासून पर्यटकांसाठी खुला होईल. सध्या तयार आहे पूर्ण. तर आता याचं म्हणजे संपूर्ण परिसराचा आपण ड्रोन शूट घेतले, ते व्हिडिओच्या एंडिंगला खूप सारे तुम्हाला ड्रोन शॉट बघायला भेटतील शेरपेन आपल्या धबधब्याचे. आणि याची कॅपॅसिटी आता 25 लोकांची कॅपॅसिटी असेल लिहिलं इकडे, म्हणजे 25 लोक एका वेळी ब्रिजवर जाऊ शकतात. आता आपण खाली जाऊ. इकडे फुलपाखराचा सेल्फी पॉईंट पण बनवलाय.
शिवाजी.
आता आपण धबधब्याच्या वरच्या बाजूवर आणि इकडे तर पर्यटकांची गर्दी आहे. मस्त इकडे पेंटिंग वेंटिंग केले दगडावर. आणि पण बघा मस्त वाटतं पण. आणि ड्रोन मधनं ना अप्रतिम वाटतं संपूर्ण परिसर. ड्रोन शॉट नक्की एन्जॉय करा व्हिडिओच्या एंडिंग.
आणि इकडे सगळेजण पर्यटक आलेले आहेत. आणि इकडे ना पर्यटक आले आहेत खूप सारे. आणि काय नाव तुमचं?
श्रीदत्त कदम.
श्रीदत्त कदम. आणि तुम्ही म्हणजे किती लोक आले इकडे?
आणि 6 जण.
आणि कुठं कुठं आला ते?
आम्ही इथं कॉलेजला आहे.
हा, सांगोवाडीला.
हा,
हा, आणि कुठं म्हणजे तू मूळ कुठचे?
सोलापूरचे आम्ही दोघं.
कोल्हापूर.
सोलापूर.
कोल्हापूर. हा, कोल्हापूर.
सोलापूर.
आणि हे लोक तुम्ही सांगलीचे.
सांगली.
मग कसा वाटला पूल?
बाय.
पहिल्यांदा की याच्यावर आला होता?
तिसरी वेळ आहे.
तिसरी वेळ ना. पण आता पूल कसा वाटला नवीन?
बारे एक नंबर.
भारी आहे ना?
फक्त ही चालू नाही, चालू असलं मग झाले.
हा, ते आता चालू सोमवारपासून होईल बोलतो.
आमची गँग आहे ही सगळी.
हा, कॉलेजला तुम्ही ना सांगोवाडीला ॲग्रिकल्चरला सगळे फिरायला आले मस्त.
ॲग्रिकल्चर. होमीत आमचा मुकादम.
हा हा हा. कोण? हा, काय नाव?
मुकादम मेन. मेन.
जवळ आहे, कळ्याला.
हा जिथं बोट करेल तिथं सगळं सूत्रधार.
ओके ओके. म्हणून आज इकडे फिरायला आला.
हा, आमचा 3 वेळा.
आणि याच्यावर किती वेळा आला होता? 3 वेळा. कधी आला होता ते?
त्यावेळी आम्ही
मागच्या एक आठवडा खाली आलतो, त्याच्या आधी आलतो, फक्त कामं चालू होते.
हा, त्यामुळे होती. आता हे होईल, झाला पूर्ण.
फुल झाला मस्त पैकी वेळ.
हा, पुन्हा एकदा येणार.
यायला लागते आपल्या धबधबा.
बरोबर. नाच नाच करायचं, नाच करते का?
नाट करते काय
हॉटेल काय भाग्यश्री?
आमच्या इथलेच आहे हो.
ठीक आहे, तिथलंच आहे ना?
हा, 20 किलोमीटर आहे का नाही रे?
ओके, 20 किलोमीटर ना.
20 किलोमीटर.
गेलाय का तिकडे?
गेलं गेलं.
हा, तर ते हॉटेल भाग्यश्री फेमस आहे.
तिरंगा हॉटेल, तिरंगा भाग्यश्री.
बरोबर बरोबर, ठीक आहे.
आमचा खजिनदार.
कुठे आहे?
खजिनदार.
हा, शूटिंग चालू आहे.
खजिनदार.
हे काय ना तुझं?
माझा अजय सूर्यवंशी.
आणि कुठचं तू?
सांगली.
सांगलीच ना? हे सगळे सांगली. आणि कुठे बोलला? सांगली आणि सोलापूर.
सोलापूर. सोलापूर. कोल्हापूर. सांगली.
कोल्हापूर. हा, अशा प्रकारे सगळेजण एन्जॉय करते इकडे.
जत जत सांगली.
सगळे फ्रेंड सर्कल इकडे आले. करा, एन्जॉय करा. आणि इकडे तुम्ही ना आरामात आंघोळ करू शकता. माहिती म्हणून सांगतो, कारण तिथे आंघोळ नाही करायची, डेंजर आहे ते सगळं. या बाजूला आंघोळ करून तुम्ही व्यवस्थित आंघोळीचा आनंद घेऊ शकता. पुढे धबधबा खूप खोल आहे आणि त्याच्यामुळे धबधब्याच्या परिसरात कोणी जाऊ नये, तिकडे खालच्या बाजूला जाऊ नये, डेंजर आहे सगळं. कारण नवीन लोकांना माहिती नसतं. हा संपूर्ण प्रवाह मोठा आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर आंघोळ करायची असेल तर इथे कुठे एका बाजूला करायचं, साईड साईडला. मुख्य प्रवाहात कोणीही जाऊ नये. तर आता आपण ब्रिज बघायला आलो, पूर्ण जाऊया खालच्या बाजूला. तिकडे बघूया धबधबा आणि नंतर ड्रोन शॉट पण एन्जॉय करा, भारी वाटतं. आता आपण जाऊया धबधब्याकडे, मस्त तिथे भारी वाटतं इकडे. धबधब्याकडे जाऊन बघूया खालच्या बाजूने. आता या ब्रिजमुळे ना गर्दी वाढणार आहे हळूहळू पर्यटकांची, कारण महाराष्ट्रातलं पहिलं काचेचं ब्रिज. आणि इकडे हा सेल्फी पॉईंट. पहिली दगडा दगडाची वाट होती, ते मस्त वाट बनवली बरोबर, चकाचक एकदम.
आणि आता आपण महाराष्ट्रातला पहिला काचेचा ब्रिज बघतो, तो सुद्धा आपल्या कोकणात वैभववाडी तालुक्यातील शेर्पे नापणे धबधबा. हे नापणे गाव, हे शेर्पे गाव, या दोन्ही गावाच्या बॉर्डरला, म्हणजे पलीकडे नापणे गाव आहे आणि हे शेर्पे गाव आहे, त्याच्यामुळे या धबधब्याला शेर्पे नापणे धबधबा असं म्हणतात. हे नापणे गाव आणि हे आम्ही आता उभा आहे तो शेर्पे गाव. अशा प्रकारे या शेर्पे नापणे धबधब्यावरती हे ब्रिज बनले.
चालते, ठीक आहे. तुमचं तुम्ही लक्ष घाला.
आता आपण खालच्या बाजूने जाऊन धबधबा कसा येतो बघूया. मस्त वाटतो परिसर इथला. तर इकडे आता हॉटेल बिटेल पण चालू होतील जसे पर्यटक येतील तसे. आणि हे आता ब्रिज बनले ना ते पर्यटकांसाठी आकर्षण बनले, त्यामुळे इथे नक्कीच पर्यटकांची संख्या वाढेल या ठिकाणी. इकडे सुद्धा स्टेचं म्हणजे होमस्टे आहे, राहण्याची सोय सध्या बंद आहे, पण हे लवकरच होईल चालू, जसं जसं हे पर्यटकांचा रिस्पॉन्स मिळेल तसं. कारण सर्व गोष्टी हे पर्यटकांवर अवलंबून आहेत. जसे पर्यटक येणार तसं इथे डेव्हलपमेंट होईल अजून. आता खालच्या बाजूने आपण धबधबा बघतोय. मुख्य धबधबा हा सुंदर आहे आणि तेवढाच डेंजर पण आहे. आपण खाली कोणी जाण्याचा प्रयत्न करू नये, नवीन लोकांसाठी सांगतोय. ज्या लोकांना धबधब्याबद्दल माहिती आहे ती लोकं कोणी खाली जात नाही, पण कोणी म्हणजे खाली जाण्याचा प्रयत्न करू नये कारण ते डेंजर होईल. ते बघा, इथून आपण धबधबा कसा आहे तो बघू शकतो. ही वरच्या बाजूला मी उभा आहे आता, पण थोडंसं पुढे जाऊन हा इथे एक अँगल आहे, म्हणजे इथे उभं राहू शकतो, इथे जागा आहे अशी. आणि इथून तुम्ही धबधब्याचा, हा बघा धबधबा आणि ब्रिजचा आनंद घेऊ शकता. आणि आता एन्जॉय करा या संपूर्ण परिसराचे सुंदर सुंदर ड्रोन शॉट, मस्त. आणि कोकणासाठी एक महत्त्वपूर्ण विषय झालेला आहे ब्रिज म्हणजे, कारण लोकांसाठी म्हणजे एक आकर्षण बनणार आहे ना, त्याच्यामुळे पर्यटन सुद्धा वाढेल. सुंदर संकल्पना आहे. आणि भविष्यात जर असं खालच्या बाजूला जरी रस्ता झाला असा व्यवस्थित जर उतरण्यासाठी, कारण हा डोह खूप मोठा आहे, त्याच्यामुळे डोहाच्या बाजूने असा एक रस्ता विस्तारला तर लोकांना खालून सुद्धा धबधब्याचा आनंद घेता येईल. बघूया आता हळूहळू डेव्हलपमेंट होते. आता ब्रिज झाला, भविष्यात मला वाटतं हा रस्ता पण होईल आणि खालीपर्यंत जाण्याचा, म्हणजे खालून लोकांना जवळून हा अनुभवता येऊ शकतो. फक्त याच्यामध्ये एक समस्या आहे की हा जो डोहा आहे ना तो खूप खोल आहे असं सांगतात, म्हणजे खूप खोल, म्हणजे वर्षानुवर्ष पाणी पडल्यामुळे असं खोल डोह तयार झालाय. त्याच्यामुळे थोडासा ते सिक्युरिटीच्या हिशोबाने विचार करून जर इकडे खालचा एरिया डेव्हलप झाला तर जबरदस्त होईल. तो सुंदर आलं जे ब्रिज बनवलं ते सुंदर संकल्पना आहे, आवडली.
तर अशा प्रकारे आपण बघितला शेर्पे नापणे धबधबा आणि इथला महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल. आणि सुंदर वाटलं, जबरदस्त आवाज आहे इकडे, धबधब्याचा जोरदार आवाज आहे. तर तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Life Art चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर केलं नसेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि अशा मस्त मस्त व्हिडिओचा आनंद घ्या आणि एन्जॉय करा कोकणातील अप्रतिम असं निसर्ग सौंदर्य. तुर्तास धन्यवाद. आणि आता एन्जॉय करा ड्रोन शॉट. हे बघा, अजून पर्यटक येत आहेत, म्हणजे हळूहळू.
मिळोनी बला बसती परसद्वारी, मिळोनी बला बसती परसद्वारी. ये रे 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 ये रे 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 कृष्णा म्हणून पाहती ब्रजनारी. ये रे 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 कृष्णा म्हणून पाहती ब्रजनारी. ये रे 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 कृष्णा म्हणून पाहती ब्रजनारी. आ आ आ रे रे ब्रजना. ऐशा लाचावल्या नंद नंदना, ऐशा लाचावल्या नंद नंदना, ऐशा लाचावल्या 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 ऐशा लाचावल्या नंद नंदना. घरीच बैसती लक्ष लावीत कान्हा, घरीच बैसती लक्ष लावीत कान्हा. वेदश्रुतीसी न कळे जयाची शुद्धी. तो नवनीत खावया आहे घरामध्ये. तो नवनीत खावया आहे घरामध्ये. एका जनार्दनी ब्रह्म परिपूर्ण. आ.
तेणे वेधिले अमुचे मनाचे मना.